आम्हाला ज्यावेळी कळालं की हा भूकंप आहे त्यावेळी आम्ही उमर आणि मित्रांना आमच्या काही पोलीस कर्मचारी होते आणि कॉलेजचे विद्यार्थी होते त्यांना घेतलं ट्रक मध्ये घातलं आणि सरळ अगोदर या गावला आलं एकुंडी या गावचं नाव आहे होईल त्या प्रकारे की कोणी ते जिवंत होते जखमी होते अगोदर आम्ही त्यांना म्हणलं उचला आणि हॉस्पिटलला पाठला दोन नोन सुनातो नाती असं कस मग त्यावेळी आमच्या जवळ हातियार वगैरे हो काय नसताना जे आहे ना हाताने माती उकरायचं ते असे मोठमोठी पोट ढिगारी पडलेले होते कितीतरी लोक जे आमचं म्हणत होते की आमचं इथं घर आहे घर समजत नाही घर कुठं आहे हे सुद्धा माहीत नाही हे म्हणत होत जास्तीत जास्त जखमीला इथून जे आहे ना या ठिकाणाहून आम्ही हॉस्पिटलला पोहोचवलो मी या ठिकाणी आलो आजूबाजूला मी शूट करत होतो ती पाण्याची टाकी होती मी ज्या ठिकाणी थांबलोय त्या ठिकाणी एक पुतळा होता त्या स्तंभाचा कलर सुद्धा लाल कलर होता आणि त्याच्या आजूबाजूला प्रेत पडलेली होती जखमींना होईल त्या मार्गानं होईल त्या प्रकारे उचलून घेऊन जात होती आणि या किल्लारीचा हा एक मुख्य प्रवेशद्वारच होता पुढच्या पिढीला एक इतिहास म्हणून पाहता येईल भविष्यात जर संकट आलं तर आपल्याला हे इतिहासाची पानं काढून पाहून त्यावेळी कसं निवारण केलेलं होतं हे ये पाहता येईल असं एक माझं एक ड्रीम म्हणलेलं आहे